Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री गुड मॉर्निंगमध्ये. भंडारा गोंदिया लोकसभा दोन हजार चोवीस निर्वाचन क्षेत्राची निवडणूक प्रथम टप्प्यात दिनांक एकोणीस एप्रिल रोजी पार पडली. दीड महिन्यानंतर मंगळवार दिनांक चार जून रोजी निवडणूक निर्णय अधिकारी तथा भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी पलाडी येथे निरीक्षकांच्या उपस्थितीत सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू केली. दरम्यान सुरुवातीला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुनील मेंढे आघाडीवर होते. त्यानंतर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पाडोळे यांनी पिछाडी भरून काढून शेवटपर्यंत मताची आघाडी टिकवून ठेवून मतमोजणीच्या शेवटच्या फेरीअंती काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पाडोळे यांना पाच लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मत तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या भाजपाचे सुनील मेंढे यांना पाच लाख शेहेचाळीस हजार दोनशे बावीस मते मिळाली. दरम्यान मतांचा फरक पाहता काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे पस्तीस हजार चारशे छप्पन्न मतांनी निवडून येत त्यांनी विजय संपादन करीत भाजपाचे उमेदवार खासदार सुनील मेंढे यांचा त्यांनी पराभव केलाय. निकालात दोन दशकानंतर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र काँग्रेसच्या हाती आल्याने नाना पटोले हे किंग मेकर ठरले आहेत. काँग्रेसचे विजयी उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची प्रतिनिधींनी प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणाले पाहूया.
हा जो विजय आहे भंडारा आणि गोंदिया लोकसभेचा, हा जनतेचा विजय आहे. इथं मी नाही तर प्रत्येक माणूस इथं या लोकसभेमध्ये उभा होता आणि प्रत्येक जण खासदार आहे आणि याच्या विजयाच्या जो श्रेय आहे आमचे नाना भाऊ काकाजी यांना आहे आणि भविष्यामध्ये ते मुख्यमंत्री होणार. मला माहीतच असेल ग्लोबल वॉर्मिंग वाढतच आहे. माझा विजन मी एकदा आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे, आपण या आपसामध्ये जातीपातीमध्ये न लढता आपण एकजुटीने मानवतासाठी काम करायला पाहिजे आणि ते आपण करूनच ज्या बेसिक गोष्टी लागतात आहेत प्रत्येक माणसाला, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, ऊर्जेचे प्रश्न आहेत, हे आपण सॉल्व्ह करण्याचा इमानदारीने प्रयत्न करू. आपला सगळ्यांना वचन.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे विजयी झाले. त्यामुळे मित्र पक्षामध्ये असणाऱ्या मनसेने आनंदोत्सव साजरा केला. रत्नागिरी मनसेच्या वतीने पेढे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाची आणि ज्या जागेकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेल्या तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला असून आधी दुसऱ्या फेरीपासून सुरेश उर्फ बाळ्यामामा यांची आघाडी होती आणि अखेर सहासष्ट हजार इतके भरीव मताधिक्य मिळवत भिवंडी लोकसभा जागेवर बाळ्यामामा यांनी आपले नाव कोरले. बाळ्यामामा यांच्या विजयानंतर बदलापूर शहरात महाविकास आघाडीच्या तीनही पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा करत धुडगूस घातलाय. निवडून आल्यानंतर नरेश म्हस्के यांनी भारतीय जनता पार्टी येथे कार्यालयाला भेट दिली आहे. त्याचप्रमाणे रामभाऊ म्हाळगी यांच्या प्रतिमेस हार देखील घातलाय. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डाखोरे आणि भाजपाचे महिला पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काल रात्री पाऊस झाल्यानंतर आज पुन्हा पाऊस झाला. दिवसभर उकाडा असल्याने नागरिक परेशान झाला. नक्षत्राचा पाऊस येण्या अगोदरच जोरदार पाऊस झाला, त्यामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मताने विजयी झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याद्वारे घोषित झाले. उमेदवारास विजयी झाल्याचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष लागलं होतं. या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे निवडणुकीस उभे होते. या मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांना चार लाख एकोणचाळीस हजार नऊशे सहासष्ट मते पडली, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना दोन लाख चौतीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मते पडली. या मतदारसंघात जवळपास दोन लाखांच्या मताधिक्याने श्रीकांत शिंदे विजयी झाले. तसेच ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के यांना निवडून आणण्यात ठाण्यात शिंदे हेच बॉस सिद्ध ठरलेत. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. सध्याची परिस्थिती पाहिली तर एनडीएने बहुमताचा आकडा ओलांडलाय, पण भाजप स्वबळावर सरकार स्थापन करू शकेल असं दिसत नाही. निवडणूक निकालानुसार एनडीए दोनशे एक्क्याण्णव जागेंसह आघाडीवर आहे, तर इंडिया आघाडीला आतापर्यंत दोनशे चौतीस जागा मिळाल्या आहेत. यंदाच्या निवडणुकीत एकीकडे भाजप चारशेचा आकडा पार करण्याचा दावा करत होतं, या उलट इंडिया आघाडी मोठ्या राज्यांमध्ये आपला प्रभाव पाडताना दिसतंय. राज्याचं लक्ष लागलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून अखेर महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झालाय. बजरंग सोनवणे यांनी सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. मात्र तिसऱ्या फेरीनंतर येथे मतदारसंघातील मतमोजणीचा काही वाद समोर आला होता. यावेळी बीड आणि गेवराई मतदारसंघातून फेर मतमोजणीची मागणी करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने पंकजा मुंडे यांच्या फेर मतमोजणीची मागणी फेटाळून लावली. त्यामुळे आता बजरंग सोनवणेंचा विजय अंतिम मानला जात असून बीडकरांचे लोकप्रतिनिधी बनून बजरंग सोनवणेच दिल्लीला जाणार आहेत.
शेवटी महाराष्ट्रात चमत्कार घडलाय. संविधान वाचविण्यासाठी, लोकशाही वाचविण्यासाठी व हुकुमशाही राजवटीला हद्दपार करण्यासाठी तसेच भाजपाचे शेतकरी विरोधी धोरण, महागाई व बेरोजगारी याला कंटाळून जनतेने हा निवडणुकीचा कल महाराष्ट्रात दिलाय. शेवटी महाराष्ट्रात चमत्कार घडलाय असं अनिल देशमुख म्हणले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.